नमस्कार, मी अजित चव्हाण, सहमुख्य प्रवक्ता, भाजप महाराष्ट्र. तसं गेली अनेक वर्षे टी व्हीच्या स्क्रीनवरती बातम्या देतानाही तुम्ही मला पाहिलंच आहे, पण आज एक विशेष गोष्ट शेअर करायला मी आपल्यापर्यंत आलो आहे. आपल्या ठाण्यामध्ये अशा अनेक संस्था आणि व्यक्ती आहेत जे इतरांच्या आनंदात आपला आनंद शोधतात. तशीच एक संस्था ठाण्यामधली अविरत थोडं सोशल. होळी पौर्णिमेच्या निमित्तानं आपल्या घरी एक मराठमोळा पदार्थ नक्की होतो, त्याचा आपण नैवेद्यही दाखवतो, तो म्हणजे पुरणपोळी. हीच पुरणपोळी तयार करून तुम्हाला अविरत थोडं सोशलनं दिलेल्या पत्त्यावर नेऊन द्यायची आहे. जे वंचित आहेत, जे अंत्यज आहेत, जे हा सण साजरा करू शकत नाहीत, त्यांच्यापर्यंत आपल्या घरी झालेली ही गोडधोड पुरणपोळी जाऊन पोहोचणार आहे. मी आपल्या सगळ्यांना अतिशय मनापासून आवाहन करतो, अविरत थोडं सोशलच्या या सामाजिक उपक्रमाला आपण सर्व ठाणेकर भरभरून मदत करूया, साथ देऊया. हो, त्यांना इतर दुसरं काहीही नको आहे, आपले पैसे नको आहेत, इतर भेटवस्तू नको आहेत, हवी आहे ती फक्त एक मराठमोळी पुरणपोळी, जी होळी पौर्णिमेचा आनंद वंचितांचा द्विगुणित करेल. मग देताय ना अविरत थोडं सोशलला सामान्यांच्या गरिबांच्यासाठीची एक हक्काची पुरणपोळी. धन्यवाद.